वर्धा शहर परिसरातील अवैध मुरूम वाहतुकीवरील कारवाई हरवली. तक्रारीनंतर सुद्धा महसूल प्रशासन गप्प का? शासनाची फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई होणार का? राष्ट्रीय संपत्ती असलेल्या माती, वाळू, मुरूम याच्या उत्खननात दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र वर्धा जिल्ह्यात सर्वत्र मशहूर झालेले आहे. राष्ट्रीय संपत्तीचे उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक केली जाते, ही बाब उघड्या डोळ्यांनी पाहायला मिळते. अशातच आता वर्धा शहरालगत असलेल्या शेतजमिनीवरील अवैध उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईचे प्रमाण कमी झाल्याचे दृश्य दिसत आहे. राष्ट्रीय संपत्तीचे उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक करून शासनाचा महसूल बुडवला जातो, याचा गाजावाजा नेहमी चर्चेत असतोय. परंतु त्या प्रकरणात कारवाई होते का हे मात्र महत्त्वाचे असते. वर्धा तहसीलदारांमार्फत पाचशे ब्रासचा परवाना मुरूम उत्खननकरिता देण्यात येत आहे, परंतु त्या परवानापेक्षा जास्त उत्खनन त्या परिसरात केलं जात आहे. मात्र त्याकडे तहसीलदार यांचे लक्ष नाही. त्याकरिता जबाबदार कोण? प्रत्येक ट्रक दोन ब्रासचा परवाना घेऊन चार ब्रासची चोरटी वाहतूक करत आहे, हे प्रशासनाला दिसत नाही का? जनसंग्राम न्यूजने या अवैध उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक होत असल्याचा खुलासा त्यांच्या बातमीतून बरेचदा केला असला तरी महसूल प्रशासनाने अवैध मुरूम उत्खनन करणाऱ्यांवर व त्याची वाहतूक करणाऱ्यांवर कोणती कारवाई केली का, हे गूढ कायमच आहे. शासनाची दिशाभूल करणाऱ्यांवर कोणाची कृपा आहे? या मुरूम माफियांची गय का केली जाते? या घडणाऱ्या प्रकाराकडे पोलीस अधीक्षक तसेच माननीय जिल्हाधिकारी लक्ष देतील का, असे प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून केला जात आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.